नमस्कार, मी राजू शिंदे. आपण पाहतात आपले बदलापूर. आजचा हा व्हिडिओ फक्त बातमी नाही, तर तुमच्या कष्टाच्या पैशाचं संरक्षण करण्याचा इशारा आहे. कल्पना करा, सकाळी मोबाईल उघडता आणि एक मेसेज येतो, तुमचं आधार-PAN लिंक नाही, तात्काळ लिंक करा, नाहीतर तुमचं बँक खातं ब्लॉक होईल. क्षणभर काळजात धडधड वाढते. अनेक जण घाबरतात, काही जण लगेच त्या लिंकवर क्लिक करतात आणि तिथे सगळा खेळ संपतो. सध्या महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण देशभरात एक नवा डिजिटल स्कॅम जोरात सुरू आहे. हा स्कॅम इतका हुशारीने आखलेला आहे की सुशिक्षित, नोकरदार, व्यापारी, अगदी ज्येष्ठ नागरिक सुद्धा त्यांच्या जाळ्यात अडकत आहेत. या स्कॅममध्ये थेट तुमच्या आधार, पॅन, मोबाईल नंबर आणि बँक खात्याला लक्ष्य केलं जातं. स्कॅमर स्वतःला सरकारी अधिकारी, बँकेचा प्रतिनिधी किंवा टेलिकॉम कंपनीचा एजंट असल्याचं भासवतात. कधी SMS, कधी व्हॉट्सअप, तर कधी थेट फोन कॉल. भाषाही अगदी अधिकृत वाटणारी. मेसेजमध्ये सरकारचा लोगो असतो, बँकेचं नाव असतं, अगदी कायदेशीर शब्द वापरलेले असतात. त्यामुळे अनेकांना शंकाच येत नाही. हे लोक सांगतात की तुमचा मोबाईल सिम आधारशी लिंक नाही किंवा तुमचं आधार आणि पॅन लिंक झालेलं नाही, तुम्ही लगेच लिंक केलं नाही तर तुमचं बँक खातं गोठवण्यात येईल. कधी कधी सांगतात की KYC update नाही म्हणून हे खातं बंद होईल. घाबरलेला माणूस विचार न करता लिंकवर क्लिक करतो. ती लिंक तुम्हाला एका बनावट वेबसाईटवर घेऊन जाते. ती वेबसाईट दिसायला अगदी सरकारची वेबसाईट सारखी वाटली तरी तिथे तुमच्याकडून आधार number, PAN number, mobile number, OTP मागितला जातो. आणि एकदा का तुम्ही OTP दिला की तुमचं नियंत्रण संपतं. काही मिनिटातच तुमच्या खात्यातून पैसे गायब व्हायला सुरुवात होतात. अनेक पीडितांनी सांगितलंय की काही सेकंदातच हजारो लाखो रुपये खात्यातून काढले गेले आहेत. काहींना तर SMS आला की खाते रिकामं झालेलं असतं. त्यावेळी फक्त एकच प्रश्न डोक्यात फिरतो, आपण एवढे भोळे कसे ठरतो? महत्वाची गोष्ट म्हणजे सरकार किंवा बँका कधीही अशा प्रकारे लिंकवर क्लिक करायला सांगत नाहीत. आधार आणि पॅन लिंक करण्याची अधिकृत प्रक्रिया आहे. ती नेहमी सरकारी वेबसाईटवरूनच केली जाते. कोणतीही बँक, टेलिकॉम कंपनी किंवा सरकारची यंत्रणा कधीही फोनवर OTP विचारत नाही. OTP म्हणजे तुमच्या खात्याची किल्ली. ती एकदा दिली की चोराला दार उघडच असतं. सायबर तज्ज्ञ सांगतात की हा स्कॅम फिअर टेक्निकवर आधारित आहे, म्हणजेच भीती दाखवून निर्णय घ्यायला लावणं. आता नाही केलं तर मोठं नुकसान होईल असं सांगून लोकांना घाईत टाकलं जातं आणि घाई हीच स्कॅमरची सर्वात मोठी शस्त्र आहे. जर तुम्हाला असा कोणताही मेसेज आला किंवा कॉल आला किंवा व्हॉट्सअप आला तर सर्वात आधी शांत राहा. त्या लिंकवर क्लिक करू नका, कोणतीही माहिती देऊ नका. शंका असल्यास थेट तुमच्या बँकेला अधिकृत शाखेत जा किंवा अधिकृत हेल्पलाईनवरच संपर्क साधा. मोबाईलवर आलेल्या नंबरवर परत कॉल करणं टाळा. तुमच्या घरातील ज्येष्ठ नागरिक, आई वडील, आजी आजोबा यांना खास करून याबाबत जागरूक करा, कारण स्कॅमर त्यांनाच जास्त लक्ष्य करतात. सरकारचं आहे असं ऐकलं की अनेक जण विश्वास ठेवतात.
पण आजच्या काळात थोडी शंका आली आणि सावधगिरीच आपल्याला वाचवू शकते. या विषयावर सविस्तर बातमी प्रसिद्ध झालेली आहे. ती नक्की आपल्याला चांगली माहिती देऊ शकेल की आधार-PAN लिंक स्कॅम हा पूर्णपणे फसवणूक आहे. याला बळी पडू नका. सरकारने सुद्धा नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केलं आहे. लक्षात ठेवा, तुमचा आधार, पॅन, बँक खातं ही तुमची ओळख आहे. ती कोणालाही सहज देऊ नका. एक चुकीचा क्लिक तुमच्या अनेक वर्षाच्या मेहनतीचं नुकसान करू शकतो. पण थोडी जागरूकता, थोडं थांबून विचार करणं तुम्हाला सुरक्षित ठेवू शकतं. आजचा व्हिडिओ पाहून फक्त थांबू नका. तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना, शेजाऱ्यांना नक्की सांगा. कारण एक जरी माणूस या स्कॅमपासून वाचला तरी आपला हा प्रयत्न सार्थ ठरेल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, माहितीपूर्ण वाटला का, उपयोगी वाटला का, तर तो नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपले बदलापूर चॅनल सबस्क्राईब करा. आपणच आपला आवाज, आपले बदलापूर सोबत. धन्यवाद.